हो, नमस्कार, रामकृष्ण हरी. मी डॉक्टर विलास जगन्नाथ शिंदे, आयुर्वेद मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप सारं हार्दिक स्वागत करतो. गुडघेदुखीवरती आम्हाला उपाय सुचवा असे बरीच लोक विचारत असतात. मित्रांनो, गुडघेदुखीवरती अत्यंत चांगला अनुभूत असा उपाय मी आपल्याला या ठिकाणी सुचवत आहे. आपल्याला तीन गोष्टींची गरज लागणार आहे. एक तालीमखाना चूर्ण, जे बाजारामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होईल. दुसरी गोष्ट ती म्हणजे सुंठ, ती आपल्या घरात सहज उपलब्ध असते. आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे शुद्ध गुग्गुळची जी पावडर ही आपल्याला विकत आणायची आहे. हे तीन औषध घेऊन आपण गुडघेदुखीवरती एक मलम घरच्या घरी तयार करणार आहे. या मलमाचा खूप छान फायदा मी बऱ्याच रुग्णांमध्ये अनुभवलेला आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जा. तुमच्या एका लाईकमुळे व्हिडिओ हा गरजूपर्यंत पोहोचण्यास मदत होते. मित्रांनो, पहा हा व्हिडिओ. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे गुडघेदुखीवरती आपल्याला एक मलम तयार करायचा आहे. हे मलम मी बऱ्याच रुग्णांना वापरायला सांगतो आणि बऱ्याच रुग्णांना याचा चांगला आराम मिळालेला आहे. तर यासाठी काय काय घटक लागतील ते आपण पहिल्यांदा पाहूया. मित्रांनो, हे आपल्याला लागणार आहे एक चमचा शुद्ध गुग्गुळ. हे पहा, शुद्ध गुग्गुळ. मित्रांनो, गोक्षुरादी गुग्गुळ, त्रिफळा गुग्गुळ, लाक्षादी गुग्गुळ. गुडघेदुखीवरती जर आपण आयुर्वेदिक औषध घेत असाल तर आपल्याला या औषधांच्या नावाची माहिती असेल. गुडघेदुखीवरती बरीच आपण औषध घेत असतो. चंद्रप्रभावटी, गोक्षुरादी गुग्गुळ, त्रिफळा गुग्गुळ. तुम्हाला आयुर्वेदिक वैद्य मंडळी असे औषध सुचवत असतात, त्यांचे रिझल्टही छान आहेत. मित्रांनो, गुग्गुळाचा बाह्यप्रयोग मी माझ्या दवाखान्यात बऱ्याच आजारावरती करून घेत असतो. हाड मोडल्यावरती या गुग्गुळाचा छानपैकी वापर करून घेतो. कधीतरी याविषयीचा व्हिडिओ टाकेल. हे पहा, एक चमचा आपल्याला गुग्गुळ घेतलेला आहे. आणि दुसरा जो काही घटक घेतलेला आहे तो हे पहा, सुंठ पावडर. सुंठ पावडर एक चमचा घेतलेला आहे. हे पहा मित्रांनो, सुंठ पावडर एक चमचा घेतलेला आहे. सुंठ ही वेदना कमी करणारी आहे, सूज कमी करणारी आहे. आणि तिसरा घटक आपण जो काही घेतलेला आहे ही कोकिलाक्ष, ज्यास तालीमखाना असे म्हणतात. हे आपल्याला बाजारामध्ये औषधाच्या दुकानामध्ये ज्या ठिकाणी आयुर्वेदिक औषधे मिळतात त्या ठिकाणी सहज उपलब्ध होईल असं आहे. हे तालीमखाना पावडर, याचा पोटातून मी बऱ्याच आजारावरती वापर करून घेतो. संधिवात, गुडघेदुखी, कमरदुखी यावरती याचा छान पद्धतीने वापर मी करून घेत असतो. तर प्रमाण लक्षात घ्या, 2 चमचे कोकिलाक्ष म्हणजे तालीमखान्याच्या बियांची पावडर आहे, 1 चमचा सुंठीची पावडर आणि 1 चमचा शुद्ध गुग्गुळ याची पावडर. आता आपल्याला काय करायचे आहे, या तिन्ही गोष्टी एकत्र मिक्स करायचं आहे, मिसळायचं आहे आणि नंतर हे मिसळून आपल्याला मलम तयार करायचं आहे. मित्रांनो, हे पहा, आपण ही पावडर एकत्र मिक्स केलेली आहे आणि पाण्यात टाकून असा एक मलम तयार केलेला आहे. हे बघा, असा चिकट असा एक मलम तयार होतो. हे पहा, असा एक चिकट गोळा तयार होतो.
ज्या लोकांच्या गुडघ्यामध्ये वंगण कमी झालेलं आहे, कटकट आवाज येतो, त्या लोकांना याचा प्रयोग अत्यंत छान लागू पडतो. याने वेदना त्वरेने कमी होतात आणि दुखी कमी होते, सुजही कमी होते. ज्यांना वंगण कमी झालेलं आहे त्यांनी याचा प्रयोग जरूर करून घ्यावा. मित्रांनो, हे पहा, हा प्रयोग आपण अवश्य करावा. हा अनुभवलेला प्रयोग आहे. आयुर्वेद मराठी या चॅनलवरती अनुभवलेले रुग्णांमध्ये प्रयोग आम्ही सांगत असतो. आयुर्वेद मराठी व आयुर्वेद जागरण या दोन यूट्यूब चॅनलवरती आम्हाला जे काही अनुभव येतात, रुग्णानुभव, ते सांगत असतो. त्याचा तुम्ही अवश्य लाभ घेत जावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ गरजूपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आयुर्वेद मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. परत एकदा घेऊन आलोय आम्ही डॉक्टर विलासजी शिंदे सर यांचा गुडघेदुखीवरचा एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, ते स्वतः गुडघेदुखीवर घरगुती उपचार कसा करायचा ते या ठिकाणी काही सेकंदामध्ये सांगणार आहेत. तर बघा मित्रांनो, त्यांच्या चिकित्सालयात, त्यांच्या रुग्णालयामध्ये जवळपास हा जो घरगुती उपचार आहे तो त्यांनी अनेक रुग्णावर अनुभवलेला आहे. आयुर्वेद जागरण आणि आयुर्वेद मराठी या दोन चॅनलवर ते नवनवीन घरगुती उपचार जे रुग्णावर अनुभवलेले आहेत ते उपचार सांगत असतात. चला तर मग पाहूया हा त्यांचा आजचा व्हिडिओ.
मित्रांनो, मी तुम्हाला जे काही आता औषध सुचवत आहे ते औषध अत्यंत महत्त्वाचे असे औषध आहे. गुडघेदुखी असो, कंबरदुखी असो व वाताच्या नानाविध तक्रारीमध्ये या औषधाचा अत्यंत चांगला वापर मी बऱ्याच रुग्णांमध्ये अनुभवलेला आहे. हा बऱ्याच रुग्णांमध्ये अनुभवलेला उपाय असल्यामुळे हा उपाय आपण अवश्य करावा. यासाठी आपल्याला काय काय घटक लागतील ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपल्याला औषध तयार करण्यासाठी 2 चमचे अश्वगंधा पावडर, 2 चमचे सुंठीची पावडर आणि हे गरम पाणी पेस्ट तयार करण्यासाठी लागणार आहे. अश्वगंधाचा वापर खूप साऱ्या आजारामध्ये पूर्वीच्या काळापासून केला जात आहे. अश्वगंधारिष्ट, अश्वगंधा तूप, अश्वगंधा तेल. अश्वगंधा तेल कसं तयार करायचं याचा प्रयोग, याचा व्हिडिओ एके दिवशी नक्की टाकेल. अश्वगंधाच्या नियमित वापराने समस्त सांधेदुखीवरती, समस्त वातविकारावरती याची पावडर दुधातुपाबरोबर घेतली तर खूप चांगला आराम मिळतो. मात्र याचा प्रयोग वैद्यराजांच्या सहाय्याने करावा. सुंठी वाचून खोकला गेला ही म्हण आपल्या सर्वांना माहीत आहे. सुंठीचा वापर वात विकारामध्ये, कफ विकारामध्ये व बऱ्याच काही विकारामध्ये आम्ही करत असतो. आता आपण काय करणार आहे, अश्वगंधा पावडर व सुंठ पावडर एकत्र करून हे मिसळणार आहे एकत्र, आणि नंतर हे गरम पाण्यात टाकून याची पेस्ट लावणार आहे. अश्वगंधा व सुंठ एकत्र मिसळलेले आहे. आता काय करणार आहे, हे गरम पाण्यामध्ये आपल्याला जसं आपल्याला त्रास आहे, समजा 2 गुडघेदुखीचा त्रास असेल तर जास्त औषध लागेल, कंबरदुखीचा त्रास असेल तर जास्त लागेल. तुमच्या हिशोबाने याची पेस्ट एक तयार करायची आहे. मित्रांनो, हे बघा, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, अशा प्रकारची पेस्ट आपण अश्वगंधा व सुंठीची केलेली आहे. मी हा प्रयोग बऱ्याच रुग्णांमध्ये अनुभवलेला प्रयोग आहे, त्यामुळे आपणासमोर हा व्हिडिओ सादर करत आहे. मित्रांनो, 15 मिनिट हा लेप ठेवावा, नंतर साध्या थंड पाण्याने तो धुवून काढावा. मित्रांनो, अत्यंत चांगला आराम याने पडतो. हा अत्यंत चांगला आमचा फॉर्म्युला आपल्यासमोर आम्ही उघड केलेला आहे. याने खूप चांगला, बाजारातल्या कुठल्याही मलमापेक्षा तेलापेक्षा हा फॉर्म्युला अत्यंत चांगला आहे. सुंठीमुळं अश्वगंधामुळं जर असं वाटलं आग वगैरे होते तर खोबरेल तेल थोडं लावावं. मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वेदना आहे, समजा गुडघेदुखी आहे, गुडघेदुखीवरती आपण असा लेप लावायचा आहे. कमरेदुखीवरती सुद्धा आपण लावू शकतो. जर आपल्याला काही लोकांना कसं असतं की थोडीशी आग वाटली की जरा बरं वाटतं, त्यांनी सुंठ ही थोडी वाढवून घेतली तरी चालेल. हे औषध हे खूप खोलवर जातं, याने सूज ठणका कमी व्हायला मदत होते. त्यामुळे हा प्रयोग मित्रांनो जरूर करा. असे नवनवीन प्रयोग पाहण्यासाठी आयुर्वेद मराठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे काही दिसत आहे हे आपण बऱ्याच लोकांनी ओळखलं असेल. मित्रांनो, हे आहे वेखंड. आजीबाईच्या बटव्यातील अत्यंत नामांकित असं हे औषध आहे. याचा सर्दी, खोकला व बऱ्याच आजारामध्ये मी भरपूर वापर करून घेतो. याचा एक वेगळा असा प्रयोग मी करून घेत असतो व त्या प्रयोगाचा बऱ्याच लोकांमध्ये खूप चांगला अनुभव मला आलेला आहे. तो प्रयोग मी तुमच्यासमोर शेअर करत आहे, तो प्रयोग तुमच्यासमोर मी सादर करत आहे. मित्रांनो, वेखंड ज्या लोकांना सारखी सर्दी असते, नाकातून सारखी सर्दी वाहत असते, त्यामुळे काय होतं, श्वास घ्यायला त्रास होतो, डोकं दुखतं, गळा दुखतो, आवाज बसतो व नंतर फुफ्फुसाकडे जर जास्त सर्दी व्हायला लागली की मग आणखीन बाकीचे बरेच त्रास चालू व्हायला सुरुवात होते. तर त्यांच्यासाठी हे एक अत्यंत उत्कृष्ट असे औषध आहे. मित्रांनो, बाळगुटीमध्ये तुम्ही वेखंड उगाळून घेताना बऱ्याच वेळा बघितला असेल, परंतु याची मात्रा ही जास्त घेऊ नये. मित्रांनो, वेखंडाचा मी माझ्या दवाखान्यामध्ये, माझ्या चिकित्सालयामध्ये भरपूर वापर करून घेतो व हे एक नंबरचे असे औषध आहे. याचा वापर कसा करायचा? मित्रांनो, गळ्यात माळ तुम्ही घातलेली कधी वेखंडाची बघितली काय? मित्रांनो, मी बऱ्याच रुग्णांना याची माळ करून देतो व याची माळ गळ्यामध्ये घालायला सांगतो. याची माळ कशी करायची? या माळ्याचे भरपूर फायदे आहेत. वेखंडाचे अद्भुत असे फायदे आहेत. जसजसे तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील तसतसे या औषधाचा मी कुठल्या कुठल्या आजारामध्ये वापर करून घेतो ते तुम्हाला माहिती मिळेल.
याची माळ कशी करायची? याची माळ अत्यंत उपयुक्त आहे. याने सर्दी कमी होऊन जाईल, पडसं कमी होऊन जाईल, गळ्यामध्ये जो काही कप साचलेला आहे तो कप मोकळा होऊन जाईल आणि एकदम खूप चांगला असा आराम, एकदम खूप चांगला रिलीफ तुम्हाला वाटेल. तर याची माळ कशी करायची याची कृती तुम्हाला सांगतो. ही माळ तुम्ही अवश्य करावी, याचा फायदा घेऊन घ्यावा. मित्रांनो, बघा हा व्हिडिओ. मित्रांनो, ही माळ आपल्याला करण्यासाठी एक दोरा लागणार आहे. हे वेखंड, हे पहा, नीट पाहून घ्या. वेखंड यास आयुर्वेदामध्ये वचा असे म्हणतात. याचा खूप सारा वापर मी करून घेतो. नस्यकर्म करण्यासाठी, नाकात औषधं करण्यासाठी वचा तेलाचा, वचा चूर्णाचा वापर केला जातो. आता मी काय करणार आहे, या कैचीने याचे बारीक बारीक तुकडे करणार आहे. वेखंडाचा अजून एक तुम्हाला उपयोग सांगतो. ज्या लोकांना सारखी सारखी सर्दी असते त्यांनी वेखंड दुधामध्ये उगाळून नाकावरती, कपाळावरती याचा जर लेप केला तर खूप छान आराम त्यांना निश्चित पडून येतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या दोऱ्याच्या गाठी मारून आपण अशी माळ तयार करायची आहे. हे पहा, अशा प्रकारच्या आपल्याला गाठी करायला लागतात. हे बघा, अशा प्रकारची माळ आपल्याला तयार करायची आहे. पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, वेखंड हे उग्र गंधाचे आहे. याच्या वासाने बराच फायदा होतो, सर्दी कमी होते, डोकं दुखायचं थांबतं व भरपूर याचे फायदे आहेत. तुम्हाला याचे व्हिडिओ मिळत जातील. मित्रांनो, पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती, परंतु अशी पद्धत आता कोणाला माहीत नाही किंवा माहीत असणारे कोण सांगायला मागत नाहीत, असंही गोष्ट आहे. तर मित्रांनो, आयुर्वेद जागरण व आयुर्वेद मराठी या दोन चॅनलच्या माध्यमातून मी या अशा बऱ्याच गोष्टी तुमच्यासमोर उघड करतो. याने मित्रांनो काय होतं, सकाळी तासभर आणि संध्याकाळी तासभर जरी तुम्ही ही माळ गळ्यामध्ये घातली तरी ज्या लोकांना सतत सर्दीचा त्रास आहे, सतत वाहती सर्दी आहे, त्यामुळे डोकं दुखतं, घसा दुखतो व बरेचसे असे आजार होतात, तर त्यांच्यासाठी हे अत्यंत उपयुक्त अशी माळ आहे. या माळेचे खूप सारे फायदे आहेत, अजूनही फायदे आहेत, त्याविषयीचा उलगडा कधीतरी निश्चित करेल. मित्रांनो, अशी माळ जरूर तयार करून घ्या व सध्याच्या या वातावरणामध्ये या माळेचा आपण अवश्य फायदा घ्यावा यासाठी ही माहिती आपणासमोर उघड केलेली आहे. मित्रांनो, आमच्या आयुर्वेद जागरण व आयुर्वेद मराठी या चॅनलवरील व्हिडिओंना तुम्ही जास्तीत जास्त लाईक करून शेअर करत जा, जेणेकरून अशी माहिती लोकांपर्यंत निश्चित पोहोचण्यास मदत होईल. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.